हे 69 ते फक्त 69. हे स्टॅपलर देतो, स्टॅपलर.
ये लोग.
हे
टाका मोबाईल याच्यात लवकर लवकर. मोबाईल टाकला उठला.
2019मध्ये या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मोबाईल दिले होते. ते मोबाईल खराब असल्याची तक्रार वारंवार आम्ही सरकारला केलेली आहे आणि यापूर्वी देखील, यापूर्वी 17 ऑगस्ट 2021ला आम्ही या ठिकाणी मोबाईल वापस केले होते. माननीय आयुक्त रुबल अग्रवाल मॅडमनी आम्हाला समजूत घातली होती की तात्काळ नवीन मोबाईल देण्यात येईल आणि त्यांनी प्रस्ताव पण सरकारला पाठवला आहे. आणि 2022च्या बजेटमध्ये देखील या ठिकाणी सरकारने बजेटमध्ये मोबाईलसाठी 10,000 रुपये मंजुरी केले होते, परंतु अजूनपर्यंत मिळाले नाहीत आणि त्यामुळे हे पूर्वीच मोबाईल खराब असल्यामुळं आता हे मोबाईल पूर्णपणे चालत नसल्यामुळं त्या ठिकाणी हे सरकार जमा आम्ही करतो आहोत आणि प्रकल्प कार्यालयाने आम्हाला मोबाईल दिले होते म्हणूनच आम्ही प्रकल्प कार्यालयामध्ये हा मोबाईल जमा करतो आहोत. याची सूचना वरिष्ठांना आम्ही दिलेली आहे, सरकारला पण दिलेली आहे. आम्ही मोबाईल जमा करणार आहोत आणि म्हणून सरकारला आमची मागणी आहे की चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा मोबाईल आम्हाला 4G mobile, 5G mobile या ठिकाणी देण्यात यावा, जेणेकरून हा जो माहिती आहे, मोठी माहिती आहे, ती भरण्यामध्ये आम्हाला मदत होईल.